तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहतो की माया जी आहे ती घर सोडून जायला निघालेली असते, पण मंजिरीने तिला धमकी दिलेली असते की जर तू आता इथून निघून गेलीस तर मी पोलीस स्टेशनला फोन करून सांगेन की तूच अंबिकाचा खून केलायस म्हणून. त्याबरोबर माया घाबरते आणि तिला तिथे थांबायला भाग पडतो. त्यानंतर आता लगेचच इकडे माया ही स्वतःच्या खोलीत जाते आणि स्वतःला व स्वतःच्या नशिबाला दोष देत असते. काय गरज होती मला हे सगळं करण्याची? जर मी अंबिकाच्या जीवावर उठलेच नसते तर आज मला माझ्या जीवासाठी एवढं घाबरावं लागलं नसतं. काय करून बसले मी हे सगळं, कशासाठी? आता मी इथून बाहेरही नाही पडू शकत, सांगताही येत नाही आहे आणि सहनही होत नाही आहे असं माझं दुःख बनून राहिले. काय करू मी, कशी बाहेर पडू इथून, कसू कसा ह्या सगळ्यातून मी माझा जीव सोडू, असा विचार आता ती करत असते. स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यायला लागते. का केलं मी हे सगळं, कशासाठी, काय गरज होती मला, का उठले मी अंबिकाच्या जीवावर, मैत्रीण म्हणून घेतलं तिला स्वतःची आणि मीच हे सगळं करून बसले. आता मात्र मला इथून बाहेर पडता येणार नाही, आता माझी सुटका नाही, आता हे घर म्हणजे माझ्यासाठी पिंजरा बनून गेलेला आहे, असं आता माया म्हणत असते. खरं तर तिला वाटलेलंच नव्हतं की अं मंजिरी ही अशी काहीतरी व्यक्ती असू शकते, पण मंजिरी ही अशी व्यक्ती आहे हे तिला आता हळूहळू कळायला लागले. तिला वाटत असतं की आत्तापर्यंत आपणच अंबिकाचा खून केला ही गोष्ट कोणालाच माहीत नाही आहे, पण ही गोष्ट मंजिरीला माहीत असतेच. आणि त्याबरोबर नर्मदा आत्या, पिर्या, तसंच म मधू आणि मामा अजित ह्या सगळ्यांनासुद्धा हे सगळं माहिती आहे. तिला वाटत असतं कोणी सांगितलं असेल मंजिरी मॅडमना, कोणी हे सगळं मंजिरी मॅडमपर्यंत पोहोचवलं असेल, कोण माझं जीणं मुश्किल करण्याच्या पाठी पडलं असेल, कोणी केलं हे सगळं, का केलं, असा विचार आता माया करत असते. पण खरं तर दुसऱ्यासाठी खड्डा खणला की त्यात आपण स्वतःच पडतो ही जी म्हण आहे ती आता मायाच्या बाबतीत आपल्याला खरी होताना दिसते. शेवटी मायाकडे पर्याय नसतो. माया रडत रडत तशीच खोलीत बसून जाते. तर दुसरीकडे आता वेदा ही अथर्वच्या खोलीत मला राहायचं नाही, पुन्हा मी तिकडे जाणार नाही आई, असं मीराला ठणकावून सांगते आणि तिच्या खोलीत ती परत आलेली असते. आणि आता ती अंबिकाला सांगत असते, आई तुझी इच्छा होती म्हणून एक दिवस मी जाऊन बाबाच्या खोलीत राहिली, पण आता परत मला सांगू नकोसा, पुन्हा मी तिकडे जाणार नाही. माझ्या बाबाने तुला मारलं म्हणून तू मला दिसत नाही आहेस ना, मग मी पुन्हा जाणार नाही. त्याबरोबर आता इथे अंबिका ही म्हणत असते, वेदा अगं तुला का कळत नाही आहे, जे समजवायचं आहे तुला ते तुला समजतच नाही आहे. तुझ्या बाबाची ह्या सगळ्यात चूक नाही आहे. त्या दिवशी आउट हाऊसला आग मायाने लावली होती, तुझ्या बाबाने नाही. आग इतकी होती की त्याच्यातून मला बाहेर काढणं शक्यच नव्हतं, म्हणून तुझ्या बाबाने मला वाचवलं नाही, किंबहुना तो मला वाचवू शकला नाही. त्याबरोबर लगेचच मीरा ही आता अंबिकाला म्हणते, अंबिकाताई तुम्ही शांत राहा. आणि मग ती वेदाला म्हणते, वेदा हे बघ बाळा, जे झालं ते झालं. मला सांग, जर तुझा बाबा वाईट असता तर तुझ्या आईने तुला सारखं सारखं तू तुझ्या बाबाबरोबर बोल बोल असं इन्सिस्ट केलं असतं का? असं तिने तुला समजावलं असतं का? नाही. पण जर तुझी आई तुला समजावते तर नक्कीच तुझा बाबा चांगला आहे म्हणून समजावते ना. आईला तुझं वाईट व्हावं असं वाटेल का? जर बाबा आईला इजा करू शकतो तर तुला नाही का करू शकत? विचार कर ना बाळा. हे बघ, अंबिका आई आणि मीरा आई, आम्ही दोघीही कधीच तुझं वाईट नाही बघणार. आम्ही तुझ्यासाठी जे निवडू ते चांगलंच असेल आणि तुझ्यासाठी आम्ही चांगलं असेल तेच सांगू तुला. मग तू आमचं ऐकणार नाहीस का? ऐक ना आमचं थोडंसं. त्याबरोबर आता अंबिकासुद्धा म्हणत असते की हो ना, तेच तर सांगते मी या मुलीला. जेव्हा खरं तर ही आणि अथर्व दोघे एक होतील ना तेव्हा कुठे माझ्या मनाला शांती मिळेल आणि किंबहुना मला मोक्षही तेव्हाच मिळेल. तोपर्यंत मी अशीच तिथेच घुटमळत राहणार आहे. जोवर अथर्व आणि वेदा एक होत नाही तोवर माझ्या जीवाला शांती येणार नाही, मला चैन येणार नाही. तर आता इथे पुढे ती सांगत असते, खरं तर त्या दिवशी मुद्दामून मायाने आउटहाऊसमध्ये पेट्रोल टाकलं होतं आणि पेट्रोलला काडी लावल्याबरोबर सगळं आउटहाऊस जळून निघालं. त्याबरोबर आता अंबिका ही रडत असते, माया ही सुद्धा खोलीत बसून रडते. थोडक्यात काय तर पश्चाताप हा मायाला होतोय, पण त्रास मात्र अंबिकाला भोगावा लागलाय. आता मीरा अंबिकाला समजावत असते, अंबिका ताई अहो तुम्ही रडू नका, तुम्हीच अशी हार मानली तर कसं चालेल? मी तुम्हाला सांगितलंय ना, मी अथर्वला आणि वेदाला एक करणार तर मी नक्की एक करणार त्या दोघांना. अंबिका म्हणते कसं? त्यावर मीरा म्हणते आयडिया. आणि मग आता ती म्हणते पुढे आता बघा मी काय करते. त्यावर अंबिका विचारते काय करणार आहेस मीरा, मला तरी सांग. मीरा म्हणते आता तुम्ही थेट पहा. आणि मग ती अथर्वच्या रूममध्ये येते. अथर्व हा ऑफिसला जायला आवरावर करत असतो. मीरा येऊन नॉक करते, आत येऊ का? त्यावर अथर्व म्हणतो हो हो ये ना ये. त्यावर मीरा लगेचच आतमध्ये येते आणि अथर्वला विचारते, वेदाचे बाबा कुठे चाललाय? अथर्व स्वतःकडे एकदा व्यवस्थित बघतो आणि मीराला म्हणतो काय वाटतंय, कुठे जात असेल? मीरा म्हणते सांगा ना नीट, कुठे चाललाय? त्यावर अथर्व म्हणतो बट ऑब्वियस मीरा, हे सगळे कपडे वगैरे घालून एवढी ड्रेसिंग मारून माणूस ऑफिसलाच जाऊ शकतं ना. त्याबरोबर मीरा म्हणते अच्छा ठीक आहे, पण मग तुम्ही ऑफिसला जाण्यापूर्वी माझं तुमच्याकडे एक खूप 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 महत्त्वाचं काम आहे. अथर्व म्हणतो कितीही महत्त्वाचं काम असेल तरीसुद्धा माझ्याकडे आत्ता वेळ नाही आहे मीरा, मला ऑफिसला जायला उशीर होतो आहे, सध्या मी ऑफिसला जातो आणि संध्याकाळी घरी आल्यावर आपण तुझ्या कामाचं काय करायचं ते ठरवू. त्यावर मीरा म्हणते खूप महत्त्वाचं आहे. अथर्व म्हणतो तरीसुद्धा वेळ नाही आहे. मीरा म्हणते माझ्या माझं जे काम आहे ते मी तुम्हाला सांगितलं ना तर तुम्ही ऑफिसलासुद्धा सुट्टी घ्याल. अथर्व म्हणतो बापरे एवढं महत्त्वाचं काम आहे, पण मी नाही घेणार सुट्टी, मी जातो. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते ठीक आहे जा, मी वेदाला शाळेत सोडायला पाठवत होते तुम्हाला आज. त्यावर अथर्व जात असतो, तो पुन्हा मागे येतो आणि मीराला म्हणतो काय म्हणालीस? त्यावर मीरा म्हणते नाही नको, पण ऑफिस महत्त्वाचं आहे, तुम्ही जा जा ऑफिसला जा, महत्त्वाच्या मीटिंग्स वगैरे असतील ना, कशाला उगाच, जा ऑफिसला. अथर्व म्हणतो मीरा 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 सॉरी सॉरी असं नको ना बोलूस, सांग सांग काय तुझा प्लॅन आहे सांग. त्याबरोबर मीरा म्हणते त्या सगळ्यावर तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त मी सांगितल्यावर वेदाला शाळेत सोडायला जा. त्यावर अथर्व म्हणतो म्हणजे काहीच प्लॅन नाही आहे. मीरा म्हणते नाही. त्यावर अथर्व म्हणतो मग तुला वाटतं तू वेदाला सांगशील वेदा अथर्व बरोबर जा, आणि वेदा म्हणेल हां मी जाते आणि ती माझ्याबरोबर येईल. काय यार मीरा तू, मला वाटलं होतं की काहीतरी असेल तुझ्या डोक्यात. नाही येणार आहे वेदा माझ्याबरोबर, मीच तुला सांगतो आणि ऑफिसला जातो, उगाच वेळ वाया जाईल. त्यावर मीरा म्हणते मी जितकं सांगते तितकं करा ना तुम्ही, का उगाचच्या उगाच मला फालतू प्रश्न विचारताय. त्याबरोबर अथर्व म्हणतो ठीक आहे, जर वेदा यायला तयार असेल तर मी सोडेन वेदाला शाळेत, उलट मला तर मस्त वाटतंय, मी रेडी आहे एकदम. त्यावर लगेचच मीरा म्हणते हो पण जास्त एक्साइटमेंट दाखवू नका तुमच्या चेहऱ्यावर, नाहीतर वेदाला डाऊट येईल आपल्यावर. त्यावर अथर्व म्हणतो ठीक आहे मी नाही दाखवणार एक्साइटमेंट हां. आणि मग वेदा सिरियस अथर्व सिरियस चेहरा करतो. वेदाला तुम्ही असा तोंड जरी केला तरीसुद्धा खरं कळेल असं मीरा म्हणते. त्याबरोबर अथर्व म्हणतो यार नक्की तुझा काय प्रॉब्लेम आहे, आता कसं थांबू. त्याबरोबर मीरा म्हणते ऑफिसला जाताना कसे नॉर्मल होतात तसे नॉर्मल राहा. त्याबरोबर लगेचच आता अथर्व म्हणतो ठीक आहे, आणि मग तो प्रयत्न करत असतो नॉर्मल राहण्याचे. मीरा म्हणते तुम्हाला नाही जमणार, मी आले. आणि मग ती आता लगेचच तिकडनं वेदाकडे येते. अथर्व पुन्हा मीराला मागून हाक मारतो आणि म्हणतो मीरा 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 थांब, खरंच नक्की तुला वाटतंय ना? त्याबरोबर मीरा म्हणते हो नाही हो जा, मी नाही, मी कन्व्हिन्सच नाही करणार वेदाला. त्याबरोबर अथर्व म्हणतो बरोबर सॉरी सॉरी जा कर कर, तुला जे शक्य आहे ते सगळं कर, all the best, best of luck. त्याबरोबर मीरा म्हणते thank you. आणि मग ती आता वेदाकडे येते. वेदाकडे आल्यावर मुद्दामून मीरा पुन्हा नाटक करायला लागते. अहो पण वेदाची आई कसं ऐकेल वेदा माझं, तुम्हाला माहिती आहे ना ती किती हट्टी आहे, आता ती नाही ऐकणार म्हणाली आहे ना तर ती नाहीच ऐकणार. अंबिकाताई अहो जाऊ द्या हो, नका वाईट वाटून घेऊ, मलासुद्धा इतकंच वाईट वाटतं, मलासुद्धा खूप दुःख होतं जेव्हा म माझीच मुलगी माझं ऐकत नाही, पण पर्याय नाही ना हो, शेवटी हट्टी आहे ती, हट्टापुढे तिचे आपलं काय चालणार. अहो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे अंबिकाताई रडू नका. आता अंबिका कशाला रडते, अंबिका उलट मीराची ही सगळी ॲक्टिंग बघून हसत असते. उलट ती हसून मीराला म्हणत असते मीरा अगं काय चाललंय तुझं, किती ॲक्टिंग करशील. त्यावर मीरा म्हणत असते अंबिकाताई नका हो हसू, तुम्ही हसलात तर मला पण हसायला येईल आणि सगळा प्लॅन फ्लॉप होऊन जाईल माझा. त्याबरोबर लगेचच आता अंबिका म्हणते बरं बरं मी सिरियस राहते, नाहीतर एक काम करते मी जाते इथनं, तुझं झालं की मग मी येईन परत हां. त्याबरोबर अंबिकाला अंबिकाला मीरा म्हणते नाही नको नको जाऊ नका, इथंच थांबा. आठवतंय ना वेदाने सकाळी काय केलं, काय म्हणाली? त्यावर अंबिका म्हणते हो लक्षात आहे. आता सकाळी वेदाने काय केलेलं असतं, मीरा म्हणत असते ना की मला तुझी अंबिकाई दिसते अंबिकाई दिसते. मग वेदा तिला म्हणते की ठीक आहे, जर तुला माझी अंबिकाई दिसते ना तर मी तुला असे तीन क्वेश्चन विचारणार जे फक्त मला आणि अंबिकाईला माहीत आहेत, तू ते अंबिकाईला विचार आणि मला सांग, मग बघूया आपण खरंच. मग वेदाने पहिला प्रश्न विचारला होता अंबिकाई मला प्रेमाने काय म्हणायची? त्यावर मीराने लगेच अंबिकाला विचारलं आणि अंबिकाने सांगितलं बच्चू. त्यानंतर लगेचच वेदाने दुसरा प्रश्न विचारला आणि मी अंबिकाईला काय म्हणायचे? त्यावर अंबिकाने सांगितलं होतं अंबुडी. त्याबरोबर आता हे सगळं वेदाला आणि सांगितल्यानंतर वेदाला कुठे जाऊन विश्वास पटलेला असतो की हा मीराला खरोखर अंबिकाई दिसते. त्यात जर आता अंबिकाई गायब झाली तर मग मात्र मीराची चांगली गोची होईल आणि मीरा वेदाच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार नाही. त्यामुळे मीराने अंबिकाला तिथे थांबवून घेतलेलं असतं, पण प्लीज हसू नका असंही सांगितलेलं असतं. आता अंबिका स्वतःवरती कंट्रोल करत असते, ती हसत नसते, जेणेकरून मीरालासुद्धा सिरियसनेस यावा आणि तिनेही हसू नये. तर आता मीरा ही वेदाला म्हणत असते, वेदा बाळा चल ना, बघ अंबिकाईची इच्छा आहे, अंबिकाईचं मन मोडायचं आहे का? जाऊ दे अंबिकाताई, रडत बसा तुम्ही, रडत बसा, आता काय करणार, वेदा ऐकतच नाही ना, तुम्हीही रडत बसा आणि मीही रडत बसते, असं मुद्दामून आता मीरा म्हणते. त्यावर वेदा म्हणते, नको गं आई, नका रडत बसू. त्याबरोबर मग मीरा म्हणते, ठीक आहे मग नाही रडत आम्ही, अंबिकाताई तुम्हीही गप्प बसा, मग तू येतेस माझ्याबरोबर बाबांच्या खोलीत, राहशील तिथेच आणि मग तिथूनच तू स्कूलला पण जाशील. त्यावर लगेचच वेदा म्हणते, बाबाबरोबर जायचं आहे? त्यावर मीरा म्हणते, नाही बाबाबरोबर नाही जायचं आहे, स्कूलला सोडायला मी येते, पण बाबाच्या खोलीत राहायला जायचं आहे, रेडी आहेस? त्याबरोबर आता वेदा उत्तर देत नसते. मग लगेचच मीरा म्हणते, अहो अंबिकाताई नका रडू. तशी वेदा म्हणते, ठीक आहे येईन. मग लगेचच आता वेदा आणि मीरा अथर्वच्या खोलीत येतात. मीरा म्हणते, तू पुढे हो, मी तुझे कपडे शाळेचे, तुझा युनिफॉर्म, परत सगळं काही सामान तुझं घेऊन येते. मग वेदा आता पुढे अथर्वच्या खोलीत येते. अथर्व ऑफिससाठी रेडीच होऊन बसलेला असतो. अथर्व एक्सायटेड असतो, पण अथर्व हा त्याची एक्साइटमेंट दिसू नये यासाठी चेअरवरती जाऊन पाठमोरा बसतो. तर वेदा काही अथर्व बरोबर बोलायला जात नाही. मग मीरा खोलीत येते आणि मुद्दामून जरा लाऊड आवाजात म्हणते, वेदा चल आपण बाथरूममध्ये जाऊ पटकन, म्हणजे तुला आंघोळ घेता येईल, आंघोळ झाली की पटकन मी तुझी तयारी करून देते, मग आपण शाळेत जाऊ हं काय. त्यावर अथर्वच्या लक्षात येतं की इथे अंबिका, मीरा आणि वेदा दोघीही आलेले आहेत. पण अथर्व हा त्या बाथरूममध्ये गेल्यावर खूपच जास्त हॅपीली त्याचा आनंद सेलिब्रेट करतो. त्यानंतर आता लगेचच मीरा ही वेदाला आंघोळ वगैरे घालून बाहेर घेऊन येते. वेदाची सगळी शाळेची तयारी करते आणि म्हणते, चल वेदा आता आपण निघू. अथर्व म्हणतो, अगं पण मी. त्याबरोबर मीरा अथर्वला डोळ्याने खुणावते, काहीच बोलू नका. त्याबरोबर अथर्व हा गप्प बसतो. अथर्वला म्हणजे प्रश्न पडतो की नक्की वेदाचं चाललंय, मीराचं चाललंय तरी काय. मग थोड्या अंतरावर जाऊन मीरा मुद्दाम चक्कर येण्याचं नाटक करते. वेदा लगेच म्हणते, आई बरं वाटत नाहीये का? त्यावर मीरा म्हणते, नाही गं ठीक आहे मी. त्याबरोबर लगेचच ती पुढे जायला लागते, पुन्हा चक्कर येण्याचं नाटक करते. वेदाला वाटतं खरंच माझ्या आईला बरं वाटत नाहीये. बिचारी वेदा मीराला बसायला लावते, पाण्याचा भरलेला ग्लास देते आणि म्हणते, आई जर तुला बरं वाटत नसेल ना तर ठीक आहे. त्याबरोबर मीरा म्हण म्हणते, अगं असं कसं वेदा बाळा, अगं शाळेत जायला हवं ना, एवढी सगळी तयारी केली आहे आणि तू होमवर्कसुद्धा सगळा कंप्लीट केला आहेस, मग खाडा कसा करणार आपण तुझा, नको सुट्टी व्हायला नको तुझी. त्याबरोबर वेदा म्हणते, अगं आई मी असं कुठे म्हटलं की मी शाळेत जात नाही आहे, मी असं म्हटलं की तू सोडायला येऊ नकोस. त्यावर अथर्वला वाटतं म्हणजे वेदा मला बोलेल शाळेत घेऊन चल. त्यावर लगेचच अथर्व हा पुढे येतो. मीरा म्हणते नको. अथर्व लगेच पुन्हा मागे जातो. मीरा अथर्वला फक्त डोळ्यांनी खुणवत असते. तर आता वेदा मीराला म्हणते, आई काय झालं? त्यावर मीरा म्हणते, अगं काही नाही, माझ्या डोळ्यात काय होतं अचानक असं काय माहिती खुपल्यासारखं. त्याबरोबर लगेचच वेदा म्हणते, बरं मग तू आराम कर, मी जाते अनन्या आत्तूकडे, अनन्या आत्तूला सांगते आज तू मला स्कूलला ड्रॉप कर, ती सोडेल मला. त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणते, अगं अनन्या आत्तूला बाहेर जायचं आहे, तिच्या फ्रेंडला भेटायला जायचं आहे, तिच्या फ्रेंडला पण बरं नाही आहे ना, सो ती त्याच्याबरोबर जाणार आहे. तर मग तू एक काम कर ना, तू आज बाबाबरोबर जा. वेदाचे बाबा तुम्ही आहात ना अजून घरी, तुम्हाला ऑफिसला जायला लेट नाही ना होत आहे? त्यावर अथर्व म्हणतो, नाही नाही अजिबात नाही, मी लवकर निघालो आहे आज. त्यावर लगेचच मीरा म्हणते, बघा म्हणजे आज तुम्हालाच वेदाला सोडायचं होतं म्हणूनच असं झालं. तुम्ही एक काम करा, तुम्ही वेदाला शाळेत ड्रॉप करा आणि मग तसेच ऑफिसला जा. आणि आज मला जरा बरं वाटत नाही आहे ना, तर तुम्हीच जरा तिला तेवढं घरी पण आणून सोडाल का? नाही मी अनन्याताईंना सांगितलं असतं, पण अनन्याताईंना त्यांच्या फ्रेंडकडे जायचं आहे ना म्हणून सांगत नाही हो. त्यावर अथर्व म्हणतो, मी बरं आता ठीक आहे, तू म्हणतेस तर मी करतो म्हणजे. त्याबरोबर वेदा म्हणते, नाही पण मला नाही जायचं. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते, वेदा बरं मग आता काय, तुला नाही जायचं तर मग मी येते, आता मला चक्कर येते एवढी. मग उठताना परत चक्कर येण्याचं नाटक करते मीरा. त्याबरोबर वेदा म्हणते, नको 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 आई, तू राहू देत, नको येऊस, मी जाईन बाबाबरोबर. त्यावर लगेचच आता मीरा ही वेदाला म्हणते, वेदा पण सांभाळून जा आणि अथर्व आज ना जरा तुम्ही ऑफिसवरून लवकर या. त्याबरोबर अथर्व म्हणतो, का गं मीरा, काय झालं ऑफिसमधून लवकर यायचं आहे? त्याबरोबर मीरा म्हणते, अहो वेदाचा अभ्यास वगैरे पण जरा बघावा लागेल ना, आज मला बरं नाही आहे, तुमची मदत लागेल. त्यावर अथर्व म्हणतो, ठीक आहे, जसं तू सांगितलं आहेस तसंच करतो मी, मी ऑफिसवरून संध्याकाळी पण लवकर येतो हां. बरं वेदा चल आता आईला बाय कर, आपल्याला ऑफिसला मला ऑफिसला जायचं आहे, तुला शाळेत जायचं आहे, चल चल. त्याबरोबर लगेचच वेदा ही बाय आई, काळजी घे आणि तू सुद्धा दवाखान्यात जाऊन ये असं म्हणते. त्याबरोबर लगेचच आता वेदा ही मीराला असं म्हटल्यावर मीरा म्हणते, हो मी जाईन, तू जा आता. मग वेदा तिकडनं पुढे निघून जाते. तर अथर्व हा मागे खूप जोरजोरात हसतो आणि मीराला म्हणत असतो, what and drama Ved Meera, मला माहीत नव्हतं की तू नाटकसुद्धा एवढं छान करतेस, तू ॲक्टिंग केलीस ना तर एक नंबर येशील. मीरा म्हणते जाताय. त्याबरोबर अथर्व लगेच तिकडनं निघून जातो. तर आता मीरा ही त्या दोघांना बाय करण्यासाठी बाहेर येते. मंजिरी तिथेच बे पाळण्यावरती झोपाळ्यावरती बसलेली असते. आता त्या दोघांना एकत्र जाताना बघून मंजिरीला खूप राग येतो. मंजिरी विचार करते की जर अशीच वेदामधली आणि अथर्वमधली एकी वाढत गेली तर ते माझ्यासाठी चांगलं नसेल. वेदाचा बळी मला देता येणार नाही. जर वेदाचा बळी द्यायचा आहे तर मला अथर्व आणि वेदाला लांब लांब ठेवावं लागेल. मीराची घरात सत्ता चालू देऊ शकत नाही मी, मला काहीतरी करायलाच हवं.
आता ती ह्या सगळ्या विचारात मग्न असताना त्या ठिकाणी नर्मदा आत्या येते. नर्मदा आत्या येते आणि मंजिरीला वहिनी हात पुढे करा असं म्हणते. त्याबरोबर ती हात पुढे करते. नर्मदा तिच्या हातावरती प्रसादाचे तिळगुळ ठेवते. आता प्रसादाचे तिळगुळ हातावर पडता क्षणी मंजिरीचा हात जळायला लागतो. त्याबरोबर ती तो प्रसाद खाली टाकत असते. नर्मदा म्हणते, अहो वहिनी वहिनी प्रसाद आहे हातात. त्याबरोबर ती लगेचच नर्मदाला समोर बघून प्रसाद मुठीत बंद करत म्हणते, प्रसाद आहे ना, अगं माफ कर, मी विसरले होते, चुकून चुकून त्या मीराचा राग होता ना गं डोक्यात, म्हणून हातात आलेली वस्तू फेकत होते. आणि मग ती पाया पडून प्रसाद खाते आणि म्हणते, इशाऱ्यातच नर्मदाला म्हणते, मी खोलीत जाते माझ्या. आणि खोलीत येते आणि आरशासमोर आपली जीभ बघते. जीभ पूर्णपणे जळून गेलेली असते. आणि हे बघून आता मात्र मंजिरीला खूप मोठा धक्का बसतो. मंजिरी घाबरलेली असते. तर आता इकडे संध्याकाळी अथर्व हा लवकर घरी आलेला असतो. वेदासुद्धा शाळेतून अथर्वनेच घरी आणलेलं असतं वेदाला. आता मीरा ही अथर्वला म्हणत असते, आज जरा वेदाचा अभ्यास घ्या, मला खरंच बरं नाही आहे. आणि मग वेदा मुद्दामून अथर्वबरोबर अभ्यास करायला बसल्यावर मीरा ही पडण्याचं नाटक करायला लागते. अये ग आ. त्याबरोबर वेदाला बिचारीला खरं वाटत असतं हे सगळं. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.